S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महापालिका ठेकेदाराचा कामात निष्काळजीपणा, निकृष्ट दर्जाचे केले जाते काम, सामान्य नागरिकांना नाहक त्रास. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या अमरधाम रोडवरील गेल्या काही दिवसांपासून ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. परंतु या कामाने अनेक दिवसांपासून नागरिकांना वेठीस धरले होते. त्यातली त्यात इतकं निकृष्ट दर्जाचं काम केलं होतं की आज चक्क घंटागाडीचा ट्रक रस्ता खचल्यामुळे त्यामध्ये फसला. सुदैवाने कुठलाही अपघात झाला नाही, परंतु रस्त्याला इतके मोठे भगदाड आणि खड्डा पडला, यावरून या कामासाठी किती निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरले असेल यात तीळ मात्र शंका नाही. अशा मुजोर ठेकेदारांवर महापालिका प्रशासन भरोसा करतेच कशी काय, असा प्रश्न आता सामान्य नाशिककरांना पडला आहे. एकीकडे सामान्य नागरिकांना नियमावली लावून महापालिका त्यांच्याकडून कर वसूल करते, परंतु या कामांबद्दल प्रशासनाचं करायचं काय असा सवाल आता यावेळी उठत आहे. यावेळी बोलताना अधिक माहिती शिवसैनिक व सामाजिक कार्यकर्ते सुनील मवले व स्थानिक नागरिकांनी एस पी एन न्यूजशी बोलताना दिली.
गेल्या दहा दिवसापासून पावसाळी गटार योजनेचं जे काही कामकाज चालू आहे, अतिशय निष्कृत दर्जाचं कामकाज ते आज दिसून आलं आहे. आज सकाळी जे आपले घंटागाडी कर्मचारी आपलं कचरा वाहतूक करत असताना सातपूर भागामध्ये सातपूर भागामध्ये ज्या टायमाला ते घंटागाडी फिरत होते, त्या टायमाला या सातपुराच्या अमरधाम रोडला त्यांनी त्यांची गाडी फसली गेली आणि नुसतं त्यांनाच नाही त्रास झाला तर पूर्ण नागरिकांना त्रास झाला आहे. इकडनं इकडं तिकडं जाणाऱ्या गाड्या गाड्या आहेत त्यांना त्रास झाला आहे. सकाळी एक शाळेची रिक्षा ती फसली, त्या नागरिकांनी ती पण काढून दिली. तर या कॉन्ट्रॅक्टरने जे काही काम घेतलं आहे त्या कामाची क्वालिटी अतिशय तुच्छ तुच्छ काम तुच्छ तुच्छ क्वालिटी आहे.
निकृष्ट दर्जाची म्हण.
तर आम्ही आत्ताच विभागीय अधिकारी मॅडमना फोन केला आहे, त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला इथं पाठवलं आहे आणि लवकरात लवकर हे कामकाज पूर्ण करून इथलं काम सुरळीत करावे.
सर, त्याविषयी असं आहे, ऐका ना सर, आम्ही
एकंदरीत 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 आपण जर बघितलं की आता हे जे काम महापालिकेच्या ठेकेदाराने घेतलेलं आहे, परंतु याची रीतसर परवानगी वगैरे घेतली होती का याची?
हां.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.